नाही बाबा, निवडणुका लढवणं आपल्यासारख्या सामान्य माणसाचं काही काम नाही. कारण आता निवडणुका ज्या आहेत त्या धनवान लोकांच्या, ज्यांच्याकडे संपत्ती आहे, पैसा आहे, अशा लोकांच्या निवडणुका झालेल्या आहेत. कारण निवडणुकामध्ये आता प्रचंड पैसा लागतो. ज्याच्याकडे पैसा आहे तोच निवडून येतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याचबरोबर नुसता पैसा असून चालत नाही, त्या पैशाबरोबर लोकांना विकत घेण्याची, मतदान विकत घेण्याची पात्रता असली पाहिजे. आणि त्याचबरोबर लोकांना जे जे आवश्यक आहे, खाणं पिणं, पार्ट्या देणं, या सगळ्या गोष्टी अवगत असल्या तरच निवडणुका लढता येऊ शकतात. ही सध्याची परिस्थिती आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्वसामान्य माणसं आता निवडणुका लढू शकत नाहीत, ते फक्त मतदान करू शकतात. मतदान करणं एवढंच त्यांच्या अधिकारामध्ये आता शिल्लक राहिलेलं आहे. कारण तुम्ही मागच्या 30-40 वर्षामध्ये जर पाहिलं तर निवडणुका ह्या बदलत गेलेल्या आहेत. तर त्या कशा बदलत गेल्या? कारण पूर्वी कसं होतं की माणूस बघून, त्याचं काम बघून, त्याचा पक्ष बघून, असं तिन्ही बाजूनी लोक पाहायचे आणि त्यांना मतदान करायचे. आता परिस्थिती तशी नाही. कारण आता कसं झालेलं आहे की पूर्वी जसं टोळ्या होत्या, टोळ्या, आदिमानवाच्या टोळ्या, टोळ्यापासून जशी आदिमानवाची सुरुवात झाली आणि त्याच टोळ्यानंतर कबिले, त्याच्यानंतर ग्रुप, त्यांचे ग्रुप, यांचे प्रमुख त्या टोळ्यामधून पुढे निर्माण झाले. आणि ते प्रमुख काय करायला लागले, टोळ्यांना फक्त कामाला लावायचं आणि त्यांनी आयतं बसून खायचं. याच्यामधून जी काही राज्यप्रणाली तयार सुरू झाली, तीच राज्य प्रणाली पुढं राजेशाही, हुकुमशाहीच्या काळामध्ये आली. म्हणजे ज्याच्याकडं सर्वात जास्त टोळी, लढणारी टोळी, म्हणजे मनुष्यबळ ज्याच्याकडे जास्त, तो त्या ठिकाणचा राजा किंवा तो त्या ठिकाणचा संस्थानिक किंवा तो त्या ठिकाणचा जहागीरदार. अगदी त्याच परिस्थितीवरती आपण फिरून आता तिकडे यायला लागलो. नावाला लोकशाही राहिली आणि लोकशाहीच्या नावाखाली संस्थानिकशाही सुरू झाली. त्याचं कारण असं की अमेरिकेमध्ये एक सर्वेक्षण झालं आणि संशोधन झालं की देशामध्ये संविधानाच्या कायद्याच्या द्वारे सरकार चालतंय का नाही, याचं संशोधन झाल्यानंतर त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली की राज्यकर्ते जे आहेत किंवा राजकीय पक्ष जे आहेत, तर त्या पक्षांना जवळपास 40% निधी हा कुठून येतो, तर तो उद्योगपतीकडून येतो किंवा भांडवलदारांकडून येतो. आता ते काय इलन मस्क काहीतरी तुम्ही नाव ऐकलं असेल.
Elon Musk.
हां, तर त्या मस्कनं, एकट्या मस्कनं डोनाल्ड ट्रम्प सत्तेत यावा यासाठी त्याला 2200 कोटी रुपये एकट्यानं दिले होते, बरोबर?
22,000 काय वेळेस.
22,000 कोटी काहीतरी असे दिलेले होते. तर सांगायचं तात्पर्य असं की ही व्यवस्था जगभर चालू आहे.
कारण आता राजकीय पक्ष हे सामान्य माणसावरती डिपेंड नाहीत, त्यांच्या मतदानावरती डिपेंड नाहीत. लोकांनी मतदान करावं अथवा नाही करावं याच्याशी त्यांचं काही देणं घेणं नाही. उलट मतदानाचा टक्का जर घटला तर यांची निवडून येण्याची शक्यता आणखीन जास्त वाढते. एकतर जातीच्या पातळीवरती, धर्माच्या पातळीवरती तुम्हाला तुमची मानसिकता त्यांनी विभागून ठेवलेली आहे. म्हणून काय होतं की तुमचं जो लोकशाहीमधला जो मतदानाचा अधिकार आहे तो तिथंच विभागला जातो आणि उरले सुरले जे असतात ना ह्यांच्या टोळी, मी सुरुवातीला उल्लेख केल्याप्रमाणे हे टोळीचं मतदान फक्त त्यांना सेफ काढायचं असतं. काय आजकाल जर तुम्हाला कुठल्याही क्षेत्रात जर यशस्वी व्हायचं असेल, मग ते राजकारण असो किंवा इतर कुठलं व्यावसायिक क्षेत्र असो, कुठलंही असो, टोळी असणं आवश्यक आहे. तुमच्याकडं जितक्या जास्त माणसांची टोळी, तुमच्या समर्थकांची टोळी, तेवढे तुम्ही यशस्वी आणि प्रगत होऊ शकता. हे आजचं अलीकडचं सूत्र अस्तित्वात यायला लागलेलं आहे आणि हेच खरं धोकादायक आहे. हे सूत्र जर अस्तित्वात आलं तर काय होईल माहिती का, की होण्यापेक्षा म्हणण्यात सुरुवात झालेली आहे. कारण आता ही भांडवलदार उद्योगपती आहेत, ज्याची राजकीय टोळी सक्षम, अशा टोळ्यांना हे अर्थपुरवठा करतायत आणि त्या टोळीने सत्तेत यावं यासाठी त्यांना आर्थिक बल देत आहेत. म्हणजेच थोडक्यात जगामधली जे काही लोकशाही राष्ट्र आहेत, जे काही कायद्यानं चालणारी राष्ट्र आहेत, त्या सगळ्या राष्ट्रामधलं राजकारण हे भांडवलदारांच्या खिशात चाललेलं आहे. कारण आता राजकारणाचा उपयोग हा व्यवसाय म्हणून केला जातोय. म्हणजे राजकारणात तुम्ही पैसे गुंतवा आणि निवडून आल्यानंतर त्याच्या 4 पट, 10 पट, 100 पट पैसे कमवा. म्हणजे इथं सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी राजकारण, लोकशाही अस्तित्वात राहिलेली नाही. आणि तसं जर पाहिलं तर सामान्य माणसाचे प्रश्न कोणीच सोडवत नाही ना.
सामान्य माणसापुढं पर्याय काय आहेत?
नाही, सामान्य माणसासाठी पर्याय एकच आहे की जसं आर्थिक सक्षम असलेली माणसं टोळ्याकडून राहतायत ना, तर तसे टोळ्या तुमच्या बी पाहिजेत ना, सामान्य माणसाच्या पाहिजेत.
सामान्य माणसाच्या.
सामान्य माणसं एकत्र येत नाहीत. सामान्य माणसाचं विभाजन व्हावं ह्या पद्धतीची व्यवस्था सध्या निर्माण केली जाते, बरोबर आहे का नाही? मग ते आजकाल जे अनुदान येत आहेत ना, ते अनुदानसुद्धा हे तुम्हाला विभक्त करण्याचंच एक म्हणजे तंत्र, राजकीय तंत्र आहे ते. कारण काय होतं माहिती का, की तुम्हाला अनुदान देणं या मागचा जर सांगायला गेलो ना तर तास 2 ताससुद्धा पुरणार नाहीत एवढं त्याच्या पाठीमागे, की ज्यावेळेस तुम्हाला अनुदान मिळतं त्यावेळेस तुम्ही शासनाकडं निर्भय राहता, त्यांच्यावर डिपेंड राहता आणि त्या अनुदानची वाट बघण्यामध्येच तुमचे महिना 2 महिने जातात.
असं आहे.
म्हणजे तुमची काय होती की तुमची कार्य करण्याची क्रियाशीलता कमी होती आणि तुम्ही दुसऱ्यांच्यावरती अवलंबून राहण्याची प्रवृत्ती वाढायला लागते. म्हणजे मिळणारं जे काही तुम्हाला आहे ते अत्यंत कमी आहे, जे की तुमच्या श्रमातून जास्त मिळणार असतं ते कमी मिळतं. आणि यामधून तुम्ही अशा पद्धतीनं काय होतं माहिती का, तुम्ही व्यावसायिकदृष्ट्या किंवा तुमच्या शेतीच्या व्यवसायाच्या दृष्ट्या तुमची मानसिकता राहत नाही ना तिथं. आज तुम्ही बघा, आता का ताजं उदाहरण आहे की लोक अजूनही अनुदानाची, अतिवृष्टीच्या अनुदानाची वाट पाहत आहेत. तर ही आकडेवारी, पेपरमध्ये आलेली आकडेवारी, त्यानंतर प्रत्यक्ष ज्यावेळेस शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली अथवा अनुदान दिलं त्यानंतर शेतकऱ्यांना दिलेली आकडेवारी, ह्यांची तफावत कधी अभ्यासून बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये निश्चित तुम्हाला त्याच्यामध्ये फॉल्ट दिसणार किंवा त्याच्यामध्ये तफावत दिसणार. त्याचं कारण असं आहे की सरकार जे आहे ना, कुठलं बी सरकार आलेलं, ते काही छत्रपती शिवाजी महाराजांसारखं भस्म आणि गळ्यात कवड्याच्या माळा घालून आलेली कुणीही राज्यकर्ते नाहीत. हे सगळं महापुरुषांचे नावं घेऊन त्यांच्या नावाने तुम्हाला लुटण्यासाठी आलेल्या दरोडेखोरांच्या टोळ्या आहेत. कारण स्वातंत्र्यानंतर काय झालं माहिती का, की ज्यांनी स्वातंत्र्य मिळवलं आणि ज्यांची अपेक्षा होती की या देशामधल्या प्रत्येक माणूस सुखी व्हावा, काय त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये पहिले एखाद दशक त्यांनी चांगलं देश निर्माण करायचा प्रयत्न केला, परंतु ती फळी गेली की त्या चांदीमधून हे दरोडेखोर जे होते, रानुमाळ फिरणारे, डाके टाकणारे, हे हळूहळू राजकारणात आले आणि त्यांनी ह्या देश, हे राज्य ताब्यात घेतलं. कारण ज्यांची मानसिकता सुरुवातीपासून दरोडेखोरांची होती ते काय तुमचं कल्याण करणार आहेत का, ते काय भलं करणार आहेत का? म्हणून माझा असा संशय आहे की शेतकऱ्यांच्या नावाने ज्यावेळेस कर्जमाफी देतात, अनुदान देतात, तर त्यावेळेस हे झाकल्या हातानं हे निश्चितपणे स्वतःच्या ताटातसुद्धा बऱ्याच अंशी वळून घेत असणार आहेत. कारण पहा की आपल्याकडं अर्थसंकल्प जाहीर होतो, आपण पाहिलं असेल अर्थसंकल्प जाहीर होतो, परंतु वर्ष संपल्यानंतर अर्थसंकल्पाच्या नियम म्हणजे संकल्पित रकमेमधून किती खर्च झाला, किती शिल्लक राहिला आणि कुठं खर्च झाला ह्याचा ताळेबंद लोकांमध्ये कधीही देण्याची प्रथा नाही. दिला जातो का? नाही देत. तुमच्याकडे एखादी पतसंस्था असेल, एखादी सहकारी संस्था असेल, तर तुम्हाला त्याचा दरवर्षी ताळेबंद जाहीर करावा लागतो. सरकारचा ताळेबंद कुठे आहे? फक्त नियोजित अर्थसंकल्प तुम्ही जाहीर केला, परंतु आम्ही आता एवढे लोकांना पैसे दिले आणि एवढे खर्च झाले आणि आता एवढे शिल्लक आहेत. तिजोरीमधली शिल्लक रक्कम कधी दाखवली जाते का?
तो डाटा कधीच येत नाही बाहेर.
कधीच बाहेर येत नाही. म्हणून जे काही प्रशासकीय अधिकारी आहेत आणि राज्यकर्ते आहेत हे मिळून मिसळून सर्व काही व्यवस्थितपणे खातात. सर्वसामान्य माणसाला काही मेळ लागू दिला जात नाही. आज 75-80 वर्ष व्हायला आली, सामान्य माणसाला फक्त अजून एखाद्या छोट्याशा अनुदानाची किंवा त्याला मिळणाऱ्या सुविधेची वाट पाहावी लागती.
मला एक सांगा तुम्ही,
ते अनुदान पण घोळ चालतो ना.
घोळच आहे ना. आता मला सांगा की
20-25% शेतकऱ्यांना मदतच भेटत नाही, ती मदत कुठं जाते?
नाही भेटत, नाही भेटत. आता तुम्हाला आणखीन एक उदाहरण देतो. मागं मी एकदा सांगितलं होतं की फडणवीस सरकारनं एक कर्जमाफी दिली ती आपल्याला. त्या कर्जमाफीमधल्या आकडेवारीमध्ये असाच घोळ होता. हां, आणि नुसत्या कर्जमाफीच्या याद्या तयार करण्यामध्ये शेतकऱ्यांच्या नावाने कर्ज किती माफ करायचं किती नाही ह्याचा विचार करण्यामध्ये 3 वर्ष गेली त्या आधीची.
हं,
आणि 3 वर्षामध्ये ज्यावेळेस त्याचा खरा शोध लागला तर एकूण शेतकऱ्यांच्या 20 ते 22%, 25% लोकांनाच ते कर्ज माफ झालं होतं, बाकीच्यांचं झालंच नव्हतं प्रत्यक्षामध्ये.
हं,
आणि मग नंतर काय झालं माहिती का, की ज्यावेळेस हे सगळा डाटा उघडकीस आला तर त्यावेळेस पुन्हा डबल ते उद्धव ठाकरेचं सरकार आलं, त्यांना ती कर्जमाफी द्यावी लागली, कारण त्यांनी तसा वचननामा दिलता.
हं.
हा विषय जाऊ द्या, आपण थोडंसं बाजूला जातोय. तर सांगायचा मुद्दा असा होता की सर्वसामान्य माणसाचं ना सरकार असतं ना राजकारण सर्वसामान्य माणसाचं अस्तित्वात आहे आणि चांगल्या माणसांना कुणीही राजकारणात येऊ देत नाही. कारण ह्या टोळ्या इतक्या भक्कम झालेल्या आहेत की एखादा जर व्यवस्था बदलणारा किंवा लोकांच्या हिताचं राजकारण करणारा माणूस जर समोर येत असला तर हे सगळे दरोडेखोर एकत्र येतात सगळ्या पक्षांची आणि त्याची कोंडी करतात, त्याला अडवून ठेवतात.
<laughs>
म्हणजे याचा अर्थ एवढा समजून घ्या की एवढा मोठा तिजोरीतला पैसा आहे, त्या पैशाकड, त्या धनाकड, त्या संपत्तीकड हे दुसऱ्याला कोणालाही येऊ देत नाहीत. म्हणजे हे सर्वसामान्य माणसांच्या हिताची लोकं आहेत का, तर अजिबात नाही. काय आता आणखीन एक मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे की अनेकदा काय होतं माहिती का, की हे मंत्रिपदं मिळवतात.
हं,
जसं मोगलांच्या दरबारामध्ये मंत्रिपदं मिळवण्यासाठी रस्सीखेच असायची आणि त्यासाठी ते मंत्रीच किंवा ते स्पर्धकच एकमेकाला संपवायचे, बरोबर.
हं, हं.
आणि मग नंतर ते मंत्रिपद घ्यायचे. बादशहाचं बादशाही कायम, लढायचे कोण?
सरदार.
खालचे सरदार. सरदाराला वाटायचं आता मी दरबारातला मंत्री व्हावं, मोठा अधिकारी व्हावं.
हं, हं,
खालचा कोतवालाला वाटायचं माझ्याकडे एखादी जहागिरी यावी, वतनदारी मिळावी.
हं,
इतिहासामध्ये आपण बघितलं. त्याच्यापेक्षा वाईट चित्र आज काय आहे? सेम तेच आहे ना. फक्त आपण काय म्हणायचं, हे लोकशाही राज्य आहे, निवडणुका पद्धतीनं हे सगळं होतंय, परंतु ॲक्च्युअल निवडणुका ह्या लोकांना भ्रमात ठेवण्यासाठी आहेत.
हं.
निवडणुकीप्रमाणे काहीच होत नाही.
बरोबर.
लोकांच्या प्रमाणे किंवा तुम्ही प्रसिद्ध केलेल्या वचननाम्या, जाहीरनाम्याप्रमाणे काहीच होत नाही. कारण निवडून आल्यानंतर हे मंत्री लोक सामान्य माणसाचं निवेदनसुद्धा घेत नाही. तुम्ही बघितलं कधी की एखादा मंत्री जर समजा एखाद्या जिल्ह्याच्या तालुक्याच्या दौऱ्यावर आला आणि दौऱ्यावर आल्यानंतर त्यांनी जनता दरबार भरविला आणि जनता दरबारामध्ये त्यांनी लोकांना आवाहन केलं की या, तुमचे काय प्रश्न आहेत मला सांगा, तुमचे निवेदनं काय आहेत ते माझ्याकडे द्या, असं कधी झालंय का? नाही झालं, बरोबर. उलट जे काही संघटना आहे, जे काही तरुण लोक आहेत, त्यांना काय करावं लागतं, ज्या रस्त्यानं मंत्री येईल तिथं काळे झेंडू घेऊन उभं राहावं लागतं. ते निवेदन देण्यासाठी ताटकळत त्याला उभं राहावं लागतं. पोलिसांच्या 4-2 काट्या खाव्या लागतात. मग ह्याला लोकशाही म्हणायचं का? जिथं लोकांना त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी आणि मंत्र्यापर्यंत पोहोचविण्यासाठी जर पोलिसांच्या काट्या खाव्या लागतात, त्यांना धक्काबुक्की होत असेल, तर ही लोकशाही कशाची? मग हे मंत्री लोक कशासाठी दौऱ्यावर येतात माहिती आहे का तुम्हाला?
हं,
लोकांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी नाही. त्या जिल्ह्यामध्ये, त्या तालुक्यामधलं जे काही त्यांचं पाकिट आहे जमा झालेलं, ते नेण्यासाठी येतात.
हं,
पूर्वीसुद्धा राजकीय व्यवस्थेमध्ये काय असायचं माहिती का, एक शासक दुसऱ्या शासकाकडून ती बिदागी घ्यायचा, म्हणजे काय म्हणायचं त्याला, ती देणगी, म्हणजे त्याला एक ते कर द्यावा लागायचा, तरच त्याचं ते संस्थान आबाधित राहायचं.
हं, हं, हं. कर. हं, हं,
त्यांनी जर ते नाही देण्यास टाळाटाळ केली की त्याच्यावर हमला केला जायचा किंवा त्याला अडचणीत येऊन ते खालसा केलं जायचं आणि त्याच्यावर दुसरा अधिकारी नेमला जायचा, प्रशासक नेमला जायचा.
हं.
अगदी त्याच पद्धतीनं हे मंत्री लोक त्या त्या जिल्ह्याच्या त्या त्या ठिकाणी येतात, आपापले पाकिटं घेतात, त्या पाकिटामध्ये किती वाढ करायची याच्यासाठी अधिकाऱ्यांच्या मिटिंगा घेतात. ते लोकांच्या हितासाठीच्या निर्णय घेण्यासाठी किंवा त्यांचे प्रश्न समजून घेण्यासाठी या मिटिंगा नसतात. काय तर त्यांचं ते एक राजकीय बांधणी आणि आर्थिक बांधणीसाठी ह्या सगळ्या हे असतात. तर अशा पद्धतीचं हे राजकारण आहे. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही पैसा लावा आणि पैसा कमवा. जिथं बँकेमध्ये सुद्धा तुमचा 5 वर्षात पैसा दुप्पट होत नाही, इथं निवडणुकीमध्ये पैसा लावला आणि एखादा उमेदवार निवडणूक जिंकला की लगेच वर्षभराच्या आत तर तुमचा पैसा दाम दुप्पट म्हणण्यापेक्षा 10 पट होतो.
<laughs>
म्हणून आता जसं खेळ होते आपल्याकडे, क्रिकेटचा खेळ असो, बॅडमिंटनचा खेळ असो, त्या खेळांना प्रायोजक असायचे आणि ते उद्योगपती लोक त्या खेळाडूंवरती पैसा लावायचे. तुम्ही रेस कोर्समध्ये बघितलं असेल, एक जुवा किंवा जुगारी, त्याच्यावरती पैसा लावायचा आणि जी टीम जिंकल, बरोबर का, तुमचा पैसा दुप्पट व्हायचा, जे काय ठरलं त्याप्रमाणे.
हं. हो ना.
आता तसं खेळाडूसारखा हे उद्योगपती भांडवलदार लोक नेत्यावरती पैसे लावतायत. तो जर जिंकला तर त्यांनी मला एवढे पैसे निवडून आल्यावर दिले पाहिजेत कमवून, तो जर हरला तर पैसे गेले. म्हणजे असा जुगार सुरू झाला आहे राजकारणामध्ये. तर हे का सांगतोय मी माहिती का, आता आजचीच अदानीची बातमी आहे की अदानीच्या कंपनीनं महाराष्ट्र शासनाच्या विरुद्ध 7,500 कोटीचा दावा दाखल केलेला आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की आमचे 7,500 कोटीचं नुकसान झालेलं आहे, ते शासनानं द्यावं. आता प्रश्न असा आहे की काही महिन्यापूर्वी शासनानं मुदतबाह्य झालेले टोलनाके काढून टाकले आणि त्या टोलनाक्यांवरती जी काय वसुली होती ती बंद झाली. आता प्रश्न काय की तुम्हाला जी मुदत दिलेली होती त्या मुदतीत तुम्ही तर कमवून घेतलं ना, शासनाने जी काय तुम्हाला कार्यकाळ दिला त्याच्यात तुम्ही कमवून घेतलं, बरोबर. आता मग त्या नियमाप्रमाणे शासनाने तुमचे टोल बंद काढून टाकले, मग कंपनीचं संपलं का नाही? परंतु कंपनीच आता उलट सरकारला म्हणते की आमचं 7,500 कोटीचं नुकसान झालं आहे, आमचे टोल नाके तुम्ही बंद केले काय, आमचे 7,500 कोटी रुपये तुम्ही द्या, नाहीतर आम्हाला टोल जमा करण्याचा अधिकार द्या. म्हणजे प्रश्न काय झाला, इथं राज्यकर्त्यापेक्षा सरकारपेक्षा कंपन्या मोठ्या व्हायला लागल्यात. मी सुरुवातीला जे सांगितलं ना की इथं मनमानी कुणाची चालते आता?
कंपनी
उद्योगपतींची चालते. उद्योगपतींचा दबाव सरकारवरती आहे, नेत्यावरती आहे. का एवढे पुढे गेले ते उद्योगपती? कारण त्यांनी पैसा लावला आहे. तुम्हाला निवडणुका जिंकण्यासाठी, तुमचे पक्ष चालवण्यासाठी पैसा कुणी दिला? उद्योगपतींनी दिला, भांडवलदारांनी दिला. म्हणून आता तो पैसा वसूल कुठून करायचा? सरकारकडून करायचा. मग सरकारमध्ये पैसा कोणाचा आहे? आपला सर्वसामान्य माणसांनी भरलेला, बरोबर. आणि ती जर भरपाई सर्वसामान्य माणसाच्या करातून होत नसेल तर मग ती आणखीन वस्तूवरती कर वाढवा, आणखीन कर त्याच्यामध्ये लोकांकडून वेगवेगळ्या मार्गाने जमा करा आणि हे जमा करून पैसा कोणाला द्या? उद्योगपतींना परत द्या. मग इथं तुमचा विकास कुठे आहे? आज तुम्ही जर बघितलं तर कंत्राटसुद्धा चांगल्या माणसाला भेटत नाही. राजकीय माणसाच्या अवतीभोवती जे काही पैसे पुरवणारी टोळी आहे त्या टोळींनाच पैसे दिले जातात आणि त्यांनाच कंत्राट भेटतात. आपण गुड गव्हर्नन्स म्हणतो, सुशासनयुक्त राज्य म्हणतो आणि त्यासाठी आपण काय करतो, ऑनलाईन सगळं झालं पाहिजे. परंतु ऑनलाईन खरोखर होतं का सगळं? ऑनलाईन फक्त हा तुमचा देखावा.
ऑनलाईनमध्ये उलट जास्त घोटाळा सुरू झाला.
हां, कारण तुम्ही ऑनलाईन जर केलं तर प्रत्यक्ष तुम्हाला जोपर्यंत सही होत नाही त्या अधिकाऱ्याची तोपर्यंत त्या काय करावं लागतं, CSC सेंटरवाला असेल, महा ई सेवा केंद्रावाला असेल, तर त्याला काय करावं लागतं, शासनाच्या नियमाच्या व्यतिरिक्त जी फीस आहे ती द्यावी लागते. हे सगळ्याकडून पैसे जमा करतो त्यांचा एजंट, त्या अधिकाऱ्यांना पैसे नेऊन देतो आणि मग तेव्हा सह्या होतात आणि तुमचे जनरेट होतात. म्हणजे इथं काय झालं, उलट सुसूत्रता आली, भ्रष्टाचाराला सुसूत्रता आली, एकत्रितपणे पैसा जमून शिस्तबद्ध पद्धतीने पैसा जमून तो व्यवस्थित यायला लागला, त्याची यादी तयार व्हायला लागली आणि त्या यादीप्रमाणे आता अधिकाऱ्यांना पैसे मिळतात आणि आज पुढाऱ्यांना पैसे मिळतात. म्हणजे ऑनलाईन सुविधा ही वेळेची बचत नाही, हे मंत्र्याची बचत आहे
<laughs> त्यांचा डाटा क्लिअर.
काय. कारण त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांना असं म्हणू नये की साहेब खालून 1 कोटीच जमा झालते, तुम्हाला हे एवढेच, बरोबर. मग अधिकाऱ्यावर विश्वास नाही पुढाऱ्यांचा, मग पुढाऱ्यांना ते कागद बघता येतात किती आले किती दिले, त्याप्रमाणे पैशाची वसुली होते. हे सगळं थोतांड आहे.
आणि त्याच्यामुळं काय झालं आहे की निवडणुकामध्ये पडणं हे सर्वसामान्य माणसाच्या आवाक्यातली आता गोष्ट राहिलेली नाही. आणि आता हे इतकं हाताबाहेर झालेलं आहे की सर्वसामान्य माणूस
सर्वसामान्यांनी उभा राहणं म्हणजे हसू करून घेण्यासारखं.
नाही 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 उभा राहणं ही खूप लांबची गोष्ट आहे. परंतु जी काही सध्याची जी काही वातावरण आहे त्या वातावरणाच्या विरोधात तो आवाजसुद्धा उठवू शकत नाही, तो बोलू शकत नाही. इथपर्यंत कठीण परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि भविष्यामध्ये अजून 5-10 वर्षामध्ये तुम्ही प्रशासन आणि सरकारच्या विरोधात बोलू शकणार नाही. कारण तुम्ही जर बघितलं ना, सरकार आपल्याला वाटतं की नाही यानं खूप भ्रष्टाचार केला, यांनी लोकांचे प्रश्न सोडले नाहीत, आता आपण याला निवडून द्या. परंतु पक्ष हे जे राष्ट्रीय पक्ष आहेत त्या पक्षामध्ये नवीन माणूस कुणीही नसतो. या पक्षाला कंटाळले त्या बॅनरला, त्या पार्टीला, की लोक तेच नेते त्याच पार्टीत दुसऱ्या पार्टीत जातात, तिकडून निवडून येतात. इथं फक्त आपला भ्रम आहे, नाव बदलतं, माणसं तेच असतात राजकारणात. आणि सर्वसामान्याला माणसाला वाटतं की ह्या पक्षाचं सरकार आलं, त्या पक्षाचं सरकार आलं, ती माणसं ती पक्ष सोडत नाहीत आणि नवीन माणसाला पुढे येऊही देत नाहीत. अशी परिस्थिती.
चला, धन्यवाद सर.
Thank you.